करण्यासाठी गेले. त्या परिसरातील महिला भगिनींनी व्हिडिओ दाखवला की कशा पद्धतीने पाणी सगळं त्यांच्या रस्त्यांवरती येतं आणि शहरामध्ये इटोली गावामध्ये अनेक ठिकाणी आपल्याला रस्ता नाली करण्याची आवश्यकता आहे याची जाणीव मला आहे. त्याचबरोबर आपल्या महिला आश्रमाच्यासाठी सुद्धा आपण सगळ्यांनी विनंती केली होती. मला माझी ही भक्ती श्रद्धा ह्या आपल्या आश्रमाच्या मध्ये आहे, आपल्या देवानंद महाराजांच्याकडे आहे, त्याच्यामुळे त्या या ठिकाणचा सुद्धा विकास व्हावा हे माझ्या पण ध्यानात आहे. आणि मागे आपण त्यासाठी निधी टाकला होता, पण काही कारणास्तव तो होऊ शकला नाही आचारसंहितेमुळे, पण आता ते पुढे आपण कंप्लीट करून घेऊ. आपल्या त्या परिसराचा आपल्या वनक्षेत्र सुद्धा या ठिकाणी आहे, त्यासाठीची आपण मागणी मागितलेली आहे. आपल्या सरपंच ताईंनी पण बसल्या बसल्या अनेक गोष्टी मला सांगितल्यात की आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे. आमच्या सीमाताईंनी आळेंनी सुद्धा यादी दिलेली आहे की तांड्यावरती ह्या गोष्टी पाहिजे त्या गोष्टी पाहिजे. त्या सगळ्यांची जाणीव मला आहे. ह्या सगळ्या मागण्या आपण घेतलेल्या आहेत. जसा जसा निधीची उपलब्धता होईल तसं आमच्या निलजच्या आमच्या भाऊंनी पण रस्त्याची मागणी केलेली आहे. जशी जशी उपलब्धता होईल, कारण की बघा आपण मागच्या पहिल्या आमदारकीच्या टर्ममध्ये आपलं सरकार आल्यानंतर जेवढा निधी मिळाला तेवढा निधी एकदम गरज ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी टाकण्याचं काम केलं आणि राहिलेल्या सुद्धा सगळ्या गोष्टींचा जो जो शब्द आपण दिला आहे जिथं जिथं आपल्या लोकांना अडचणी आहे तिथं तिथं निधी टाकण्यासाठी आपण यादी तयार आहे. जसं जसं मग 5 करोड आले, 5 करोड मध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जेवढ्या येतील तेवढ्या, मग खालच्या अशा सगळ्या गोष्टींचा आपल्याला विकास करायचा आहे. कोणतीही गोष्ट आपण विकासापासून दूर ठेवणार नाही. पण आज या ठिकाणी आपण सत्कार माझा केला. मला माहिती आहे की आपले सरपंच जगू पाटील अनेक वेळा मला की दीदी चंद्रशेखर आम्हाला इटोलीला वेळ द्या, तुम्ही सगळी मंडळी किती वेळाच येतात. आणि मला विशेष कौतुक करायचं आहे जगू पाटील आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं. दिवसभर काम करून संध्याकाळी एखाद्या जरी व्यक्तीचं अडीअडचण असेल तर ती मी जिथं असेल तिथं त्यांना घेऊन येऊन शोधत किती का उशीर होईना पण आणून त्या व्यक्तीची अडचण तात्काळ तुम्ही दूर करा. ही धडपड माझ्या सहकाऱ्यांची ही बघितल्यानंतर अभिमान वाटतो की प्रत्येकाची अडचण दूर करण्याची जाणीव माझ्या सहकाऱ्यांच्या मध्ये आहे. आज या ठिकाणी खरं तर मी भाग्यवान आहे की मी बोर्डीकर साहेबांची लेक आहे. नानासाहेब पहिल्यांदा मला या ठिकाणून आमदार म्हणून या लोकांनी निवडून दिलं जिंतूर सेलूकरांनी. दुसऱ्यांदा सुद्धा एवढ्या अटीतटीच्या लढाईमध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचारांवरती विचार मानणारा मतदार आणि रामप्रसाद बोर्डीकर साहेबांच्या वरती त्यांचे मग आमचे मामा सुंदर मामा असते, त्यांचे सगळे बाबांचे जुने सहकाऱ्यांनी या निवडणुकीमध्ये जे सहकार्य केलं, पूर्ण निवडणूक स्वतःच्या हातामध्ये घेतली आणि त्याचाच निकाल म्हणून त्याचंच फल म्हणून आज या ठिकाणी दुसऱ्यांदा त्या जिंतूरची लेक विधानसभेमध्ये गेली आणि आपले नेते नरेंद्र मोदीजी, अमितभाई शहा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्यावर विश्वास ठेवला आणि राज्यमंत्रीपद आपल्याला दिलं आणि काम करण्याची संधी दिली. खरं तर मी आमदार असेल का नसेल, मी मंत्री असेल का नसेल, पण आमच्या साहेबांची लेक म्हणून जे भरभरून प्रेम माझे सगळे वडीलधारी मंडळी असतील, आमचे सगळे भाऊ असतील, आमचे सगळ्या वहिन्या असतील, एवढं प्रेम देतात त्याची जाणीव मला वेळोवेळी आहे. एवढं डोक्यावर ही सगळी मंडळी आपल्याला घेतात. आणि मग ज्या उद्देशाने ह्या राजकारणाच्या माध्यमातून काम करण्याची सुरुवात केली, मला आठवतं 2011 मध्ये पहिल्यांदा इटोलीमध्ये मी मुक्कामी आले होते आणि गाव, मग ह्या गावामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात. मग तांड्यावरती आम्ही गेलो, विजू आपण सगळे गेलो की कशा पद्धतीने तांड्यावरचे मंडळी राहत असतात, कसे त्यांचे रात्र असते, दिवस असते, सकाळ असते, पाण्याची अडचण काय असते, या सगळ्या गोष्टी. मग आदिवासी समाजासोबत आपण वेळ घालवला आणि या ठिकाणी मुक्कामाला येऊन तशा पद्धतीची माझ्या राजकारणाची सुरुवात केली. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने रामप्रसाद बोर्डीकर साहेबांची लेक चांदीचा चमचा घेऊन जन्माला जरी आली तरी सुद्धा ह्या ग्रामीण भागातील वाडी वस्त्यांवरती तांड्यांवरती राहणाऱ्या लोकांच्या अडीअडचणी जवळून मी जोपर्यंत जाणून घेत नाही तोपर्यंत मला खऱ्या अर्थाने यांचं दुःख कळणार नाही. आणि त्यामुळे जेव्हापासून ह्या समाजकारणाच्या माध्यमातून मी राजकारणामध्ये आले, ह्या जिल्ह्यातल्या परभणी लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक शेवटच्या टोकाच्या गावामध्ये माझा मुक्काम झालेला आहे. आणि आपल्या सुद्धा जिंतूर तालुक्यामध्ये अनेक गावांमध्ये मी स्वतः मुक्काम केलेले आहेत आणि कशा पद्धतीने काय अडचणी त्या जाणून घेतलेल्या आहेत. आणि मला नेहमी बाबांचं सांगणं असायचं, नानासाहेब मी कधीच म्हणणार नाही माझ्या लोकांना की माझ्या पोरीला आमदारकीला उभं करणार म्हणून. लोकांना वाटलं पाहिजे की आपली दिदी आता तयार झाली, आपली दिदीचं नेतृत्व आपल्याला पाहिजे. कायम मला बाबा सांगायचे, दुसऱ्या कुणाला आमदार करायला मला अभिमान वाटेल, पण माझ्या पोरीला आमदारकीला मी उभं करतो आणि तुम्ही तिच्यासाठी काम करा, असं मी कधीच म्हणणार नाही. जोपर्यंत त्यांचा विश्वास तू संपादन करणार नाहीस तोपर्यंत कधीच मी तुझं नाव घेणार नाही. आणि आपल्या सगळ्यांना आठवतं 2019 ला अशी परिस्थिती झाली की बाबांनाही वाटलं, साहेबांनाही वाटलं की जाऊ दे आता दिदीला आपण या ठिकाणी उभं करू. आणि मग पहिल्यांदा तुम्ही सर्वांनी माझ्या 2012ला राजकारणाची सुरुवात जिल्हा परिषद सदस्य म्हणून झाली, 19ला या ठिकाणी आमदार झाली आणि 24ला सुद्धा आमदार झाल्यानंतर आज राज्यमंत्री पदाची जबाबदारी मिळाली. मला खंत आहे जगू पाटील की इतके वर्ष, एक वर्ष लागलं मला आपल्या गावामध्ये यायला, पण मी जरी कुठं जरी असले तरी आपल्या लोकांच्या साठी सातत्याने या ठिकाणी मी प्रयत्नशील असते. मला आज आनंद होतो सांगायला की डॉक्टर पंडित दराडेंसारखं व्यक्तिमत्व आपल्याला या ठिकाणी आपण निवडणूक विधानसभाचं प्रमुख म्हणून त्यांना नेमलेलं, प्रत्येक वेळी चांगलं काम ते करत असतात, जे जे जबाबदारी त्यांच्याकडे प्रामाणिकपणे काम करतात आणि आज त्यांचं अभिनंदन खरं आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून केलं पाहिजे. त्या निराधार त्या कमिटीवरती आपण त्यांना अध्यक्ष म्हणून नेमलेलं आहे. का अध्यक्ष म्हणून नेमले? डबल फायदा होणार आहे. बघा, राज्य आरोग्य मंत्री म्हणून दिदी काम करायली सगळीकडे की आता तालुक्याच्या ठिकाणी अविनाश भाऊ आपण डायलिसिस सेंटर उभे केलेले, सगळ्यात चांगली आरोग्याची सुविधा आपल्या जिल्ह्यामध्ये उभी राहत आहे. अनेक चांगले उपचार पद्धती आपल्या जिल्ह्यामध्ये सरकारी दवाखान्यांमधून आपण उपलब्ध करून देतोय. डॉक्टर साहेबांचा डबल फायदा आहे जंगूबाई, की निराधारची पण खरी पारख ते करणार, त्यांना ती लाभ मिळवून देण्यासाठी करणार. पण त्या निराधारचा जरी मुलगा असून जरा कुठं कमी जास्त करत असेल तपासणी करायला, पण डॉक्टर साहेब तपासणी करणार की ह्यांना मग डोळे पिकलेत का, आता कशाचे गुडघे दुखायलेत का काय, असा डबल फायदा होणार आहे आपल्याकडून, डॉक्टर साहेबांच्याकडून. आणि मला खात्री आहे की ह्या सगळ्या योजनांचा जास्तीत जास्त लाभ करून देण्यासाठी आम्ही काळेताई 1.5 वर्षापासून आमचे योजना दूत, मला इथं माझे सचिन आडे असतील, आमचे रवी आहे, सगळ्या माझ्या युवा सहकाऱ्यांनी इतक्या प्रामाणिकपणे की प्रत्येक गरजूला त्या योजनांचा लाभ आज इथं 500-600च्या वर घरकुलं इंगोली गावामध्ये सरपंचांनी करून घेतले. अजूनही राहिलेल्यांची घरकुलाची यादी तयार झालेली आहे, त्यांना सुद्धा घरकुलं मिळणार आहे. हे सगळं की आपल्याला शेवटच्या घटकाच्या लोकांना न्याय द्यायचा आहे, ह्याच प्रामाणिक भावनेने आमचे सर्जेरावजी तिथं लांब बसलेले, ही सगळी मंडळी वारंवार प्रत्येक अडीअडचणीतल्या लोकांच्या अडचणी घेऊन येतात, ते सोडवण्याची ताकद त्या सगळ्यांच्यामुळे मला मिळालेली आणि मला खात्री आहे. बघा, खऱ्या अर्थाने गावाचा विकास करायचा असेल तर त्रिसूत्री जी आपली पंचायत राज पद्धती आहे, मग त्याच्यामध्ये ग्रामपंचायत आहे, पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे. आता येणाऱ्या निवडणुका ह्या पंचायत समिती जिल्हा परिषदाचा आहे हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे आणि त्यासाठी आपल्याला तयार व्हायचंय. जेव्हा डबल इंजिनचं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये असल्यावर कशा पद्धतीने फायदा होतो याचा लाभ आपण सगळ्यांनी घेतलेला आहे. आपल्या सरांनी जसं सांगितलं, मी जरा लेकराला माझ्या सोडायला तिकडे न्यूयॉर्कला गेले, आता तुम्ही लोक पण ऍडमिशन जिथं आपल्या लेकराचं भेटले की जातात की नाही अश्विनी, तर की कसं आहे तिथं राहायला खायला जाणं येणं कसं करणार बघायला. 6 दिवस गेले आलेमबाई, 6 दिवस गेले, इतक्या लांब 18 तास लागतात जायला, पण लगेच मस्त गेले म्हणे बाहेर देशामध्ये, इकडे एवढा पाऊस झाला, काही इथं हे काय अहवाल तयार नाही झाला. अरे अहवाल तयार नाही झाला, मी उतरले 15 तारीखला, 16 तारीखला देवाभाऊच्या कानात सांगितलं, 17 तारखेला पहिले जून जुलै ऑगस्ट 128 करोड रुपये आपल्या जिल्ह्याला महाराष्ट्रात सगळ्यात पहिले कोणी दिले असतील तर ते देवाभाऊंनी दिले. त्यानंतर सप्टेंबर मध्ये अतिवृष्टी झाली, त्याचे 260 कोटी रुपये मिळाले. त्यानंतर ऑक्टोबर मध्ये झाली, त्याचे सुद्धा 45 कोटी रुपये मिळाले. हे अतिवृष्टीचा निधी आपल्या जिल्ह्यासाठी आणला. त्याच्यानंतर तर बघा, एवढं मोठं संकट, आसमानी संकट शेतकरी बांधवांवर आलं, पण संवेदनशील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्याला भरभरून दिलं. 31,628 कोटीचं पॅकेज जाहीर केलं आणि 87% जिल्ह्यातल्या लोकांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले. ज्यांचं ॲग्री ट्रॅक नाही, ज्यांचं KYC झालेलं नाही, आधार लिंकिंग नाही, त्यांचेच पैसे राहिलेले, त्यांचे सुद्धा आपण टाकून घेऊ, काळजी करायचं काम नाही. पण अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आणखीन उभं केलं पाहिजे म्हणून रब्बीच्या प्रति हेक्टरी 10,000 रुपये देण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस साहेबांनी केला. आपल्या जिल्ह्यामध्ये 4,39,927 शेतकरी आहेत, त्या प्रत्येकाच्या खात्यामध्ये 10,000 रब्बीच्या पिकासाठी अर्थसहाय्य जमा होते आणि त्याचे SMS सुद्धा आपल्या सगळ्यांना आलेले. काही मंडळी म्हणाले डॉक्टर साहेब कमी पैसे आले, आम्हाला SMS कमी. आता त्यांना हेक्टरी 10,000च्या हिशोबाने जेवढी जमीन असेल तशा पद्धतीने पैसे आले असतील ते, पण प्रत्येकाला या ठिकाणी मेसेज आलेले आहेत आणि रब्बी पिकाच्या आधी आपल्या सगळ्यांना पैसे मिळणार आहेत. काळजी करायचं काम नाही. आमच्या लाडक्या बहिणी तर आता कमीच राहिलेल्या, बऱ्याचशा गेल्या निघून, कारण की आता त्या सगळ्यांना काम आहेत. मला काय ते सकाळपासून रिकामीच दिवसभर नुसते भाषणं ठोकत बसायचे. पण लाडक्या बहिणींना सुद्धा या मंचावर बसलेल्या सगळ्या लाडक्या बहिणींना सांगायचं, तुम्ही निरोप द्या की बघा, आधी लोक बहिणींना वाटू लागलं काही नाही, निवडणुकीपुरतं पैसे भेटतील, पुन्हा बंद होतील. पण हा देवाभाऊंचा शब्द आहे आणि लाडक्या बहिणींवरती खास देवाभाऊंचं लक्ष आहे आणि म्हणून 1,500 रुपये लाडक्या बहिणींची योजना ही कायम चालू राहणार. योग्य वेळी 2100 रुपये लाडक्या बहिणींची योजना होणार आहे. पण लाडक्या बहिणींनी सुद्धा तशाच पद्धतीने आपल्या भावाकडे, देवाभाऊकडे बघितलं पाहिजे. हा बघ, आणि ह्या सगळ्या लाडक्या बहिणी बघणार, हा संदेश माझा तुम्ही सगळ्याजणी आपल्या गावातल्या लाडक्या बहिणींकडे देणार आहे. लाडक्या बहिणींना लखपती करायचे, तरुण भावांना आपल्याला उद्योगपती करायचे आणि त्यासाठी अविनाश भाऊ मी तुम्हाला विनंती करते, आमच्या डॉक्टर साहेबांनी सगळी योजना आखलेली आहे. इथं तर आपल्या दरगड साहेब आहेत, उद्योजक खूप मोठे, आपा तुम्ही सुद्धा पुढाकार घेतला पाहिजे. तरुणांना आत्मनिर्भर बनवायचे आपल्याला. 5 लाख पासून 5 करोडच्या भाषण ठोकण्यासारखं नाही. आता डॉक्टर साहेब लवकरच अनेक उदाहरणं या ठिकाणी उपस्थित करून दाखवणार आहे आपल्या जिंतूर तालुक्यामध्ये की ज्या व्यक्तीला 1-2 लाख सुद्धा, समजा 1-2 लाखाचं त्याचं भांडवल असेल आणि बँकेचं अर्थसहाय्य आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेल्या योजनेचं अर्थसहाय्य घेऊन, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिलेल्या योजनेचं अर्थसहाय्य घेऊन ह्या इटोलीमध्येच अनेक तरुण आपण उद्योजक उभे करू शकतो. पण त्यासाठी तुम्ही लोकांनी आमच्याकडे आलं पाहिजे, संपर्क साधला पाहिजे आणि तशा पद्धतीचं या ठिकाणी आपल्याला मोठं काम उभं करायचंय. आपल्या जिंतूर तालुक्याचा अनेक दिवसांपासूनचा की इथं आपल्या धरण आहे, पाणी आहे, पण आपल्या शेतकऱ्याच्या बांधावर पाणी नाही. तुम्हाला सांगायला अभिमान वाटतो, ह्या जिंतूर सेलूकरांनी ह्या लेकीला निवडून दिलं, लेकीचा मान सन्मान राज्यामध्ये वाढवला, लेकीचा अधिकार जिंतूर सेलूकरांनी वाढवला. म्हणून ह्या जिंतूरकरांच्या बांधावरती पाणी आणण्यासाठी यलदरीला उजव्या साईडनं PDN network सिस्टीमनी पाणी आणण्याला मंजुरी मिळालेली आहे.
10,000 हेक्टर जमीन आत्ता उपलब्ध असलेल्या पाण्यावरती आपली ओलिताखाली येणार आहे आणि त्यासाठीचं नियोजन सुद्धा झालंय. लवकरच तुमच्या पुढे आपल्या सगळ्यांच्या की कशा पद्धतीने आपण कुठं कुठं ते पाणी आता नेणार आहोत. आणि हे झाल्यानंतर आपले मुख्यमंत्र्यांनी सांगितले की आपल्या पिढीने दुष्काळ बघितलाय, पण ह्या पुढच्या येणाऱ्या मराठवाड्याच्या पिढीला आम्ही दुष्काळ बघू देणार नाही. तशा पद्धतीचं नियोजन मुख्यमंत्री महोदयांनी आखलेलं आहे. आणि मग जेव्हा अतिरिक्त पाणी आपल्या येलदरी धरणामध्ये होईल मग तेव्हा 10,000 हेक्टर नाही तर 50,000 हेक्टर जमीन आपल्या जिंतूर तालुक्याची ओलिताखाली आल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द आपल्याला या ठिकाणी देते. कारण एवढं मोठा अधिकार तुमच्या सगळ्यांच्यामुळे मला मिळालेले आहे. आणि तशा पद्धतीने हक्काने देवाभाऊंकडे ही बहीण भांडू शकते, आग्रह करू शकते की माझ्या लोकांना हे पाहिजे, ते पाहिजे, ते पाहिजे. आणि तशाच पद्धतीने आपण दाखवलेला विश्वास, देवेंद्रजी सुद्धा आपल्यावर विश्वास ठेवतात आणि सगळ्या मागण्या आपल्या तात्काळ पूर्ण होतात. आज राज्याची परिस्थिती जरी कठीण असली तरी सुद्धा शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं आहे, आपल्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे. आणि मला खात्री आहे, या सगळ्या गोष्टींचा विचार करत आज जरी महायुतीमध्ये महायुतीचेच लोक आपल्या विरोधामध्ये या ठिकाणी उभे राहणार आहेत हेही आपल्याला विसरता कामा नये. परंतु तुम्हाला सांगते, शेवटी पंतप्रधान कोणत्या पक्षाचे, मुख्यमंत्री कुठल्या पक्षाचे आणि या ठिकाणी पालकमंत्री कुठल्या पक्षाचे हेही मतदारांनी विसरता कामा नये. त्यामुळे कमळ या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये या फडकवणं ही आपली जबाबदारी आहे. या ठिकाणी निवडणुकीची प्रमुख म्हणून आपल्याला नेमलेला आहे आणि त्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं संघटन मजबूत करण्याची जबाबदारी आपल्यावर आलेली आहे. जरी माझा कमी वेळ इथं भेटत असला तरी नानासाहेबांसारखे या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अनेक वर्षांपासून अनुभव असलेली मंडळी आपल्यासोबत आलेली आणि एवढी जीवा पाड प्रेम करणारे माझ्या बाबांचे सहकारी या ठिकाणी आहेत. माझ्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांना या निवडणुकीमध्ये आपल्याला प्राधान्य द्यायचे आणि तरुणांच्यासाठी ही सगळी मंडळी एक जीवाने पुढे येणार असा विश्वास मला आहे. कारण की बघा, अमित भाई शाह काही दिवसांपूर्वीच आपल्या मुंबईला आले, त्यांनी आपल्याला तर सगळे म्हणू लागले 3 नंबर 3 नंबर 13 तारखेला अमित भाईंची सभा झाली आणि त्या सभेपासून आपल्या सगळ्यांना ऊर्जा मिळाली आणि आपली दिदी निवडून आली, हा विश्वास सगळ्यांच्या मनामध्ये आला आणि तसंच निकाल आपला लागला. आणि आता अमित भाईंनी जबाबदारी दिली, येणारी निवडणूक सुद्धा आपल्याला खूप बारकाईने आणि एका तन मन धनाने निवडून आणायची आहे आणि या ठिकाणी कमळ आपल्याला फुलवायचे. आणि मला खात्री आहे, मला विश्वास आहे की आपण सगळेजण जर डबल इंजिनचं सरकार असताना एवढी कामं आपण करू शकलो तर ट्रिपल इंजिनचं सरकार आलं तर किती स्पीडने आपल्या विकासाची गती वाढणार आहे. हा विचार आपण सगळेजण करणार. आणि आजपासून बघा 8-10 दिवसामध्ये जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर होतील, त्यामुळे जास्त वेळ आपल्याला काही भेटणार नाही, म्हणून बारकाईने नियोजन आपल्याला करायचं आणि आपण सगळेजण कराल. आणि या ठिकाणी जमलेल्या सगळ्या वडीलधाऱ्या मंडळींना पण सांगायचं, डॉक्टर साहेब संजय निराधार योजनेच्या जे पहिले 1,500 रुपये होतं, आपल्या लाडक्या लेकानी आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री देवाभाऊंनी 2,500 रुपये पगार आपल्या वडीलधाऱ्या मंडळींची केलेली आहे. दिव्यांगांच्या सुद्धा मानधनामध्ये वाढ केलेली आहे. मग प्रत्येक वेळी प्रत्येक या लेकींचं शिक्षण मोफत केले, तरुणांच्यासाठी सुद्धा आता 1 लाख लोकांची भरती, 10,000ची पोलीस भरती आलेली आहे. आपण सगळेजण त्यासाठी तयारी करत आहे. केवळ देवेंद्र फडणवीस सारखं साहेबांसारखं या ठिकाणी नेतृत्व लाभले म्हणून हे सगळं शक्य होतं. 1 लाख तरुणांच्यासाठी सुवर्ण संधी या महाराष्ट्रामध्ये उपलब्ध होणार आहे. 10,000ची भरती सुद्धा पोलिसांची होणार आहे. मला आता अश्विनीताई सांगत होत्या, काही दिवसापूर्वी आपण विचार केला होता की मोफत प्रशिक्षण त्या पोलीस भरतीसाठी आपण द्यावं, पण आमच्या गायकवाड सरांसारखी इतकं चांगलं ट्रेनिंग देणारे मंडळी इथे आहेत, इतक्या चांगल्या आमच्या सगळ्या अकॅडमी आहेत, ते मुलांना चांगल्या पद्धतीने तयार करतात. मग आपण कशाला त्यांच्याच कडे त्यांना काय गरज असेल, त्यांना काय आमच्याकडून सहायता लागत असेल, गायकवाड सर आपण सांगावं आपल्या अकॅडमी मधल्या आपल्या मुला मुलींना या महाराष्ट्रातल्या जेवढ्या पोलीस भरतीमध्ये इच्छुक आहेत, परत देशसेवेसाठी जर कोणी तयार असेल त्यासाठी सुद्धा बघा, मी सुद्धा एका नौदल अधिकाऱ्याची सून आहे, त्यामुळे आपल्या देशाच्या रक्षणासाठी मग नेव्ही असेल, आर्मी असेल, मिलिटरी असेल, या सगळ्या एअरफोर्स असेल किंवा तिथं अलाइन बाकी जे स्टार फोर्स असेल त्याच्या सुद्धा भरत्या होतात, त्याची सुद्धा माहिती गायकवाड सर कुठे गेले, आपण माहिती घ्यावी आपल्या अकॅडमीच्या मुला मुलींना. त्याच्या आर्मीमध्ये जायचं म्हणजे काय तिकडे बॉर्डरला जाऊनच गन घेऊन थांबायचं असं नसतंय, त्याच्यात सुद्धा चांगल्या पद्धतीच्या वेगवेगळ्या अप्रेंटिस अशा तशा पदं असतात, त्याच्यासाठी सुद्धा आपण तयारी केली पाहिजे. त्यासाठी जे जे आपल्याला मार्गदर्शन लागेल ते करण्यासाठी मी तयार आहे. आज बघा एवढी छान स्पर्धा इथे इटोली सारख्या ठिकाणी घेतली, युपीतला व्यक्ती मथुरेचा, इथून 1000-1200 किलोमीटर लांबवरून तो आला तरुण आणि पारितोषिक घेऊन गेला. म्हणून बघा इतकी स्पर्धा या देशामध्ये वाढलेली आहे. आता काही आमच्या आदिवासी भगिनी म्हणत होत्या आमचे मुलं 1-2 मार्काने आमच्या मुलाला कट करून टाकतात, असं नाही, एवढी स्पर्धा या देशामध्ये वाढलेली आहे, त्या स्पर्धेत तयार व्हायचंय. मला आज आनंदाने इथं सांगावं असं वाटतं, लंगे पारडी म्हणजे एक तांडा आहे आपल्या सेलू तालुक्यामध्ये, तिथली एक लेक ऊसतोड कामगाराची आली, त्या तांड्यावरची पहिली लेक BMS चा तिचा नंबर लागला आणि आज आयुर्वेदिक डॉक्टर ती लेक होणार आहे. एवढं आपल्यामध्ये क्षमता आहे. तिथल्या शिक्षकांनी ठरवलं, या ठिकाणी पण जेवढे शिक्षक असतील किंवा आपल्या गावातल्या शिक्षकांना पण सांगा, स्वतःची लेकरं ते माने शिक्षक त्या शाळेमध्ये शिकवतात. 7वीपर्यंत ती शाळा झाली आणि पहिली मुलगी ऊसतोड कामगारांची BMS ची डॉक्टर झाली. एवढं क्षमता आपल्या लेकरांमध्ये, योग्य मार्गदर्शन यांना आपल्याला द्यायचंय आणि हे सगळं काही आपण येणाऱ्या दिवसांमध्ये करणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलते, खूप माझं लांबत चाललेलं भाषण, कारण की आणखीन आम्हाला तिकडे नगरपालिकेचे सगळे उमेदवार परभणीला बोलवले, त्यांचे इंटरव्ह्यू घ्यायचे तर उद्या मुंबईला जायचंय. हे हे आपले उमेदवार आहेत.
जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अलीम.